कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल.
तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत अंजुमन गोरेगाव विद्यालयाचे सर्व गट विजेता ठरलेत. ऐतिहासिक अशी रंगत सामन्यामध्ये सर्व गटांनी प्रथम क्रमांक पटकावले. अंजुमन इस्लाम गोरेगाव विद्यालयातील विद्यार्थ्यांची दमदार कामगिरी. तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत अंजुमन गोरेगाव विद्यालयाचे सर्व गट विजेता ठरलेत. काल दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी Y&M education संस्थेचे अंजुमन इस्लाम गोरेगाव रायगड या विद्यालयात तालुकास्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेत अंजुमन खैरुल इस्लाम गोरेगाव, NM Joshi विद्यालय गोरेगाव, INT विद्यालय पुरार, श्रद्धा हायस्कूल माणगाव, अंजुम विद्यालय पुरार, लीड हायस्कूल माणगाव, SS Nikam Gonere या शाळांनी आपला सहभाग नोंदविला होता. प्रथमच अशा ऐतिहासिक अशी रंगत सामन्यामध्ये पाहावयास मिळाली. अंजुमन इस्लाम गोरेगाव विद्यालयातील विद्यार्थ्यांची दमदार कामगिरी करत आपली 100% कामगिरी दाखवून दिली. त्यामुळेच अंजुमन इस्लाम गोरेगाव विद्यालयाचे सर्व गट प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरलेत. तालुक्यातील स्तरीय स्पर्धांसाठी विद्यार्थ्यांनी घेतलेली मेहनत त्यांच्या खेळ प्रदर्शनातून समोर आली. या स्पर्धांसाठी शिक्षक मोहसिन शेख, इमाम मेहंदी, मुनीर अहमद या शिक्षकांनी विद्यार्थ्यांवर घेतलेली मेहनत ही सार्थ ठरली आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांचा सर्व स्तरावरून कौतुक केलं जात आहे. आज अंजुमन विद्यालयाच्या क्रीडांगणावर सर्व विजेता गटांचे संघनायक अर्शिया मांडलेकर, खदीजा झटाम, उमर झटाम, अवेस कर्देकर, परवेज खान सह संघाच्या खेळाडूंचे विद्यालयाच्या वतीने गौरव करण्यात आले. KK न्यूजसाठी अक्रम झटाम, गोरेगाव.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. मेरा नाम खदीजा अब्दुलरहमान झटाम है. I am a volleyball player. मैं अंडर 17 में खेलती हूँ. हम लोग कल वॉलीबॉल के मैच के लिए पार्टिसिपेट किए थे. उसमें माशाल्लाह हमने फर्स्ट रैंक हासिल किया है. मैं बहुत बहुत शुक्रगुजार हूँ हमारे असातिज़ा इकराम और YNM AKI Goregaon trust का, जिन्होंने हमारे पीछे बहुत मेहनत ली, जिन्होंने हमें इस पढ़ाई का नुकसान न होते हुए हमारी स्पोर्ट्स की प्रैक्टिस ली. हमें स्पोर्ट्स में इतनी तरक्की मिली हमारे टीचर्स की वजह से, जिसमें इमाम सर, मोहसिन सर और बाकी कई असातिज़ा का भी हाथ है और मैं सबका शुक्रिया अदा करना चाहती हूँ. जज़ाकल्लाह.